नमस्कार, एस सी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बाजारभाव नसल्यामुळे मेथी पिकात बकऱ्या सोडण्याची वेळ येवला तालुक्यातील एका शेतकऱ्यावर आली आहे. येवला तालुक्यातील चिचोंडी येथील शेतकरी देवीदास मढवई यांनी निराश होऊन मेथी पिकावर रोटर फिरवत आपली खंत व्यक्त केली. नाशिक जिल्ह्याच्या येवला तालुक्यातील चिचोंडी बुद्रुक येथील युवा शेतकरी देवीदास मढवई यांनी मका तसेच कांदा पिकाला भाव नसल्यामुळे वीस गुंठ्यामध्ये मेथी पिकाची पेरणी केली होती. मात्र आता ऐन काढणीच्या वेळी मेथीला भाव नसल्यामुळे मेथी पिकामध्ये बकऱ्या सोडण्याची वेळ मढवई यांच्यावर आली. यावर्षी उन्हाळ कांदा मातीमोल भावाने विकावा लागला, त्यातून खर्चही निघाला नव्हता. तसेच खरीप मका आणि सोयाबीन पिकाला योग्य भाव नसल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. यामुळे चिचोंडी येथील देवीदास मढवई या युवा शेतकऱ्याने भाजीपाल्यातून दोन पैसे मिळतील या आशेवर वीस गुंठ्यामध्ये मेथी पीक घेतले. नांगरणी, रोटर, पेरणी, बियाणे, खते तसेच निंदणी असा जवळपास पंधरा हजार रुपयावर खर्च मढवई यांना आला. मात्र आता ऐन भाजी काढणीच्या अवस्थेमध्ये असतानाच मार्केटमध्ये भाव कोसळल्याने मेथी पीक विक्रीसाठी नेणे अवघड झाले आहे. परिणामी मढवई यांनी आपल्या उभ्या पिकामध्ये बकऱ्या सोडल्या आणि रोटर मारण्याची वेळ मढवई यांच्यावर आली. भावातील चढ उतारामुळे ऐन काढणीच्या वेळेसच भाव कोसळल्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. एस एन न्यूजसाठी प्रतिनिधी प्रमोद पाटील, येवला. धन्यवाद.
नमस्कार, मी देवीदास एकनाथ मढवई, राहणार चिचोंडी बुद्रुक, तालुका येवला, जिल्हा नाशिक येथील शेतकरी असून मी कांदा व कांदा व द मका या पिकांना फाटा देत मेथी या पिकाची लागवड केली होती. परंतु या मला या मेथी या पिकापासून कुठल्याही प्रकारचं उत्पन्न मिळालेलं नाही आहे. कुठल्याही प्रकारचं उत्पन्न नसून माझा हा याच्यासाठी पंधरा हजार रुपये हा खर्च झालेला आहे. ही मेथी मला उपटून मार्केटला नेण्यासाठी सुद्धा परवडत नाही आहे, तरी मी याच्यामध्ये नांगर घालण्याचा हा शेवटचा निर्णय घेतला आहे.
व्हिडिओ घ्या. तीस एक सेकंदाचा आहे. पॉज कर, पॉज कर.
वीस एक सेकंद.